कमळाच्या चिन्हावर मतदारांचा विश्वास. पळस्पे कोन परिसरात भाजपची जोरदार पदयात्रा. कमळाच्या घोषणांनी पळस्पे कोन परिसर दणाणला. रायगड जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या 5 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पनवेल तालुक्यात भारतीय जनता पक्षाने प्रचाराचा वेग वाढवला असून पळस्पे व कोन परिसरात कमळाच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण दणाणून गेले आहे. पळस्पे जिल्हा परिषद गट क्रमांक 4 मधून सौ हर्षदा अतुल घरत, पळस्पे पंचायत समिती गण क्रमांक 7 मधून श्री राजेंद्र हरिश्चंद्र पाटील आणि कोन पंचायत समिती गण क्रमांक 8 मधून सौ योगिता योगेश लहाने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भाजपाचा प्रचार अधिक आक्रमक झाला आहे. कोळखे गावचे भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य श्री राजेंद्र ह पाटील आणि कोन गावचे रहिवासी श्री अतुल मारुती घरत, वाहतूक संघटना अध्यक्ष तसेच भिंगारवाडी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच श्री योगेश लहाने हे तिघेही पनवेल तालुक्यात सामाजिक चळवळीतील सक्रिय, अभ्यासू व लोकाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काही वर्षात विविध सामाजिक व विकासात्मक उपक्रम राबवण्यात आले आहेत. अतुल मारुती घरत यांच्या सौभाग्यवती सौ हर्षदा अतुल घरत यांना सर्वसाधारण महिला प्रवर्गातून जिल्हा परिषद उमेदवारी मिळाल्याने महिला मतदारांमध्ये विशेष उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.